तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहोत biryani. बरेच दिवस झाले आपण काय केलं नव्हतं, दिंडी चालू होती, त्यामुळे आज दिंडी संपलेली आहे. दिंडी म्हणजे आपल्या गावातून सगळे वारकरी मंडळी सगळे पंढरपूरला जाऊन आपापल्या घरी पण गेलेले आहेत. त्यामुळे आपण ठरवलं आज आपण biryani करणार आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो आपण किती चिकन आणले काय, कारण घरी आपण चौघच आहे, त्यामुळे चिकन पण थोडंच आणले, थोडीच biryani करणार, लिमिटेड biryani. पूर्ण रेसिपी बघा, आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघू शकता इथं अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त आपण चिकन घेतलेलं आहे. 180 रुपये किलो काय तर चिकन आहे आणि मी घेतलेलं आहे 100 रुपयाचं, कारण biryani ला एवढं चिकन बास झालं. तेव्हा आपण biryani आता करूया. चला तर पहिल्यांदा आपण ह्याला ना मस्तपैकी दही लावून घेऊया, दही पण आणलेलं आहे. तर मित्रांनो आता आपण टाकून घेणार कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट आहे 1 चम्मच, अजून किती टाकायची 1 चम्मच. त्यानंतर आहे अद्रक, अद्रक बी टाकून घेऊया आणि थोडी हळदी, त्यानंतर आता जाईल आपलं थोडं मीठ चवीनुसार बस. आणि त्यानंतर आता आपण दही टाकून ते एकजीव करून घेणार आहे सगळं. त्यानंतर तुम्हाला दावतो मी मॅरिनेट करून घ्यायचे, इंग्लिशमध्ये मॅरिनेट आणि मराठीमध्ये त्याचा कमेंटमध्ये सांगा मराठीमध्ये काय म्हणतात त्याला. मित्रांनो बघू शकता मिक्स करून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता पुढची स्टेप दावतो काय करायचे. तर मित्रांनो पुढची स्टेप अशी आहे की आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. पटाकीनाचा कांदा येतोय आपला कांदा. तर मित्रांनो 2 कांदे घेतलेत, एक जो की आपण biryani मध्ये टाकणार आहे ते बारीक बारीक पीस करणार आहे, एक मोठा जे जे मोठे पीस करून मिक्सरमध्ये काढून त्याचा बारीक हे करणार आहे. आणि टमॅटोचे पण मोठे पीस करायचे आणि अद्रक बी येऊ, अद्रक बी घेतलेलं, अद्रक बी टाकायचं, चव चांगली लागते. चला आणि मस्तपैकी इंग्लिशमध्ये चॉप करून घेऊ आणि मराठीमध्ये ह्याला कट करून घेऊ. चला तर मित्रांनो हे बघू शकता आपण खोबरं जे होतं ते बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर कांदा, टोमॅटो आणि अद्रक त्याची पेस्ट करून घेतलेली आहे दोन्ही बी बघू शकता. आता आपण मग टाकणार हे बघा, आपण कुकर पण घेतलेला आहे, छोटा कुकर आहे, त्यामध्ये आता आपण टाकणार आहे. चला तर मित्रांनो आता तेल टाकलेलं आहे तुम्ही बघू शकता. आता अद्रक लसूण पेस्ट जे होती ते आता आपण टाकून घेतोय ह्याच्यामध्ये. ते पूर्ण टाकून झाल्यानंतर परत बाकीची पुढची प्रोसेस सांगतो तुम्हाला काय काय. खोबरं पण टाकून घेतलेलं आहे मित्रांनो, थोडंसं ह्याला परतून घेऊया आपण. तर मित्रांनो अर्धा तास झाले, अर्धा तास झाले आपण ह्याला आता दही वगैरे लावून ठेवलं होतं मगाशी दाखवल्याप्रमाणे. आता एक ही एक आहे ते लावल्यामुळे ना चव वगैरे चांगली येते मस्तपैकी. आता हे आपण काय करणार आहे त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्याचबरोबर इकडं आपण पाणी बॉईल करण्यासाठी पण ठेवलेलं आहे, ते बॉईल झाल्यानंतर त्यामध्ये आपण ट्रान्सफर करणार आहे पाणी. मित्रांनो मस्तपैकी कलर पण आलेला आहे बघू शकता लालसर. आता आपण त्यामध्ये चिकन टाकणार आहे.
मित्रांनो आपण चिकन टाकलेलं आहे यामध्ये, थोडंसं त्याला हलवून घेऊया मस्तपैकी. आणि एक अर्धा तास नाही, 5 ते 10 मिनिटाला आपण कुकरचं झाकण लावून मस्तपैकी शिजवून घेऊया. मित्रांनो आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते ओतून घेऊया. त्याचबरोबर आपण थोडी कोथिंबीर पण घेतलेली आहे कट करून, सगळी कोथिंबीर आपण टाकून घेणार आहोत. थोडंसं एकदा ह्याला हे करूया आणि त्याच्याबरोबर आता आपण कुकरचं झाकण आहे त्याला लावून घेणार आहे लगेच, म्हणजे शिजून निघेल एकदम भारीमध्ये. कुकरचं झाकण आपलं हे केलेलं आहे आपण बंद. आता ह्याला थोडंसं बॉईल होऊन देऊया मस्तपैकी. चला परत भेटू. तर मित्रांनो नेहमीप्रमाणे थोडं शिजले का नाही ते बघण्यासाठी आपण घेतलेलं आहे आणि कलेजा पण घेतलेला, आपल्याला कलेजा लय आवडतो. चेक करूया शिजले का. चला शिजलं तर असणार, नसलं शिजलं तरी पण खाऊन टाकणार आहे मी. मित्रांनो बघू शकता कांदा आपण तळून घेतलेला आहे मस्तपैकी, कुरकुरीत तळून घेतलेला आहे. मित्रांनो टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ती आपण टाकून घेऊया मस्तपैकी. आता आपण जे चिकन हे आहे ना शिजून घेतलं ते फ्राय करून घेणार आहोत. त्याचबरोबर कांदा वगैरे सगळं त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता कढईमध्ये कांदा कोथिंबीर सगळं टाकून चिकन टाकून फ्राय करून घेणार मस्तपैकी. थोडंसं खोबरं ॲड करूया आपण यामध्ये. मित्रांनो भात आपण धुवून घेतलेला आहे मस्तपैकी, biryani राईस आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे शिजायला मस्तपैकी पातेल्यात.
तिखट एक चमचा.
मित्रांनो आपण तिखट टाकणार आहे 1 चम्मच, अजून टाकायला पाहिजे मला वाटतं ना. लाल चटणी पावडर टाकणार आहे आपण, मिरची पावडर 1 चम्मचच टाकलेले बघू शकता. थोडंसं अजून तिखट ॲड करूया, म्हणजे थोडंसं आम्हाला तिखट हवं आहे त्यासाठी. आणि घरकुलची पुडी आहे मित्रांनो, थोडासा मसाला घरकुल पण टाकूया. आणि त्याचबरोबर सुहाना, सुहाना काय प्रमोशन नाही बरं का, आपण आता टाकलं आहे सुहानाचा मसाला. सुहानावाल्यांना काय पैसे बिशे द्या. त्याचबरोबर आपण biryani मसाला पण टाकणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो biryani मसाला पण आणलेला आपण, सुहानाचाच आहे, एक नंबर लागते टेस्ट, तो पण टाकून घेऊया व्यवस्थित आणि त्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया आपण. मित्रांनो याच्यामध्ये आपण मिठाचं पाणी टाकून घेऊया थोडंसं स्टार्टिंगला. बघू शकता मिठाचं पाणी आपण त्यामध्ये ॲड केलेलं आहे थोडंसं, व्यवस्थितरित्या ते एकजीव करून घेऊया आणि मराठी भाषेत ढवळून घेऊया. <laughs> आणि चला आता आपले पीस पीस जे आहेत ना ते कुकरमधनं काढून ह्याच्यामध्ये ॲड करूया. आता एक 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 करून ॲड करू आपण. मित्रांनो थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पीस टाकून झालेलं आहेत आपलं. आता त्यांना व्यवस्थितपणे मसाला ही करून घेऊ आपण आणि थोडीशी कोथिंबीर वगैरे चवीनुसार, कोथिंबीर चवीनुसार नसते, तुम्हाला हवी तेवढी टाकू शकता. आणि गॅसला आपण बंद केलेलं मित्रांनो, जास्तच हे झालेलं त्यामुळं आता पहिल्यांदा एक जीव करून घेऊया सगळं मसाला वगैरे. आणि चिकन आपलं पहिलं शिजलेलं होतं त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही आहे त्याला, फक्त मसाल्यामध्ये त्याला व्यवस्थितरित्या हे करून घेऊया, एकत्रित करून घेऊया. मित्रांनो आपण पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, आता तेजपत्ता हे टाकून घेऊया आपण त्यामध्ये. तेजपत्ता आहे, लवंग आहे, त्याचबरोबर थोडासा मॅगी मसाला पण आपण टाकणार आहे. मित्रांनो लेअर करून घेऊया आता आपण हळूहळू कलरचे. थोडासा भात खाली टाकूया. आणि त्याचबरोबर आता थोडासा कलर आपण केलेला आहे तो टाकूया आता. पहिल्यांदा भगवा ग्रीन कलर नाही आहे आपल्याकडं, विसरलं म्हणजे आहे पण सापडणं झालं आपल्याला कुठे तो. ग्रीन, येल्लो आणि म्हणजे आता आपण रेड टाकतो, रेड, केसरी आणि येलो, तीन कलर आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर बघू शकता आपण जो कांदा हे केला होता तो आपण जास्तच हे करून घेतलेला आहे, एकदम असा कुरकुरीत करून घेतलेला आहे, तुम्हाला दिसून जाईल. थोडासा मसाला पण टाकू आपण, biryani मसाला. त्याचबरोबर आपल्याला टाकायचा त्यामध्ये कोथिंबीर थोडीशी ॲड करू आपण. आता थोडीशी मिरची पावडर ॲड करूया आपण त्यामध्ये. आणि त्याचबरोबर आपण ॲड करणार आहे तो की आपला सगळ्यात आवडता मसाला, तो आहे मॅगी मसाला. थोडासा मॅगी मसाला ॲड करूया आपण. आणि असंच आता एक लेअर झालेलं आहे, असंच लेअर करून घेणार आहे आपण, चिकन वगैरे टाकणार आहे, बघूया आपण पुढे. मित्रांनो नॉर्मल आपण मिठाचं पाणी ॲड करणार आहे, टेस्ट चांगली ती, नॉर्मल जास्त नाही करणार. मिठाचं पाणी ॲड करून घेऊया, 2 पाळ्या ॲड केलेले आहे, बस झालं. तर आपण चिकन ॲड करून घेऊया मित्रांनो, चिकनचे पीस जे आहेत ना अशाच पद्धतीने आपण लेअर करून घेणार आहे, बाकीचे लेअर करून घेऊया. मित्रांनो दोनच लेअर करणार आहे आपण, त्यामुळे ना ह्याच्यानंतर आता फक्त राईस टाकणार आहे आपण.
थोडंसं तूप ॲड करून घेऊया मित्रांनो, देशी गाईचं तूप आहे. त्याचबरोबर आपण एक पीस पण घेतलेला आहे खायला, चेक करा कसं लागतं, एकदम बेस्ट झालेलं आहे. आणि आता राहिलेला जो राईस आहे तो आपण पहिल्यांदा जुगाड करणार आहे, इंडियन जुगाड. ते मसाल्यामध्ये टाकणार आहे, तर पूर्ण मसाला राईसला लागेल, मग तो राईस परत ह्याच्यावरती टाक. मित्रांनो हे नवीन जुगाड आहे, खाली तवा ठेवला आणि वरती पातेलं ठेवलं आहे, त्याने biryani जास्त कडक येत नाही. आणि राहिलेला आता जो राईस आहे तो आपण आता वरती एक थर जो आहे तो करून घेऊया आपण. झालेला आहे, थोडंसं आता राहिलेला आहे. अशा प्रकारे आपली biryani मित्रांनो तयार झालेली आहे. आता डायरेक्ट जेवताना तुम्हाला दावतो biryani वगैरे कशी झाली. चला मग लास्टच एवढं टाकून घेऊया. झालेलं आहे, ओके डन. मित्रांनो biryani रेडी झालेली आहे आपली, टेस्ट करून बघूया कशी झाली काय. एक नंबर झालेली आहे. तुम्ही पण तयार करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.